नमस्कार मंडळी स्वामी ज्योतिषमध्ये मी सौ जयश्री रत्नदीप पत्रे स्वामी तुमचं मनपूर्वक स्वागत करते तर मंडळी आपण आजच्या व्हिडिओत देवाऱ्यात शिवलिंग का ठेवू नये हे तुम्हाला माहीत आहे का या संबंधी महत्वाची माहिती जाणून घेऊया सर्व देवतामध्ये कोणाला सर्वात दयाळू देव मानले जाते तर ते भगवान शिव आहेत पण जर कोणी चूक केली त्यांच्यापेक्षा जास्त रागवणारा कोणी नाही भगवान शिव इतके निष्पाप आहेत की जर कोणताही भक्त खऱ्या मनाने त्यांना हाक मारतो तर तो निश्चितच त्यांच्या इच्छा पूर्ण करतो म्हणूनच तर महादेवाला भोळा शंकर म्हटलं जातं बहुतेक लोक भगवान शिवाची पूजा करण्यासाठी घरात शिवलिंग स्थापन करून त्यांची मनोभावे पूजा करतात भगवान शंकर साधे जल अर्पण केले तरी सुद्धा प्रसन्न होतात अशा या भोळ्या शंकराचे शिवलिंग देवाऱ्यात ठेवलेले असेल तर कोणत्या नियमांचं पालन करावं लागतं पण आता प्रश्न असा आहे की घरात शिवलिंग स्थापन स्थापन की नाही करायचे असेल तर मग ते कसे शिवलिंग देवाऱ्यात स्थापन करावे आणि कसे शिवलिंग देवाऱ्यात स्थापन करू नये देवाऱ्यात शिवलिंग असेल तर कोणत्या चुका करायच्या नसतात कोणत्या गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजेत त्याचबरोबर देवालात शिवलिंग कोणत्या दिशेला ठेवावे कोणत्या दिशेला शिवलिंग ठेवणे शुभ मानले जाते या सर्व प्रश्नाची उत्तरं तुम्हाला एकाच व्हिडिओत मिळणार आहेत शिवलिंगाबाबत संपूर्ण माहिती जाणून घेण्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा बाजूच्या घंटीला ऑल करा त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील आणि कमेंटमध्ये लिहायला विसरू नका हर हर महादेव तर मंडळी भारतीय घरामध्ये प्रत्येकाच्या घरामध्ये देवपूजेची परंपरा आहे आणि त्यामुळे प्रत्येक जण आपल्या घरात देवघर बनवतात घर छोटे असो की मोठे देवघर घरामध्ये बनवलं जात जर घरामध्ये जागा भरपूर असेल तर देवारा एका वेगळ्या खोलीत बनवला जातो जागा कमी असेल तर छोट्या का होईना देवारा आपण मनोभावे बनवत असतो आणि देवांची नित्य पूजा करत असतो तर मंडळी काही लोक जे भगवान शिवाचे भक्त आहेत त्यांनी त्यांच्या घरात शिवलिंग स्थापन करतात पण योग्य नियमांची माहिती नसल्यामुळे त्यांच्याकडून काही नकळत चुका होतात जर असं तुमच्या घरातही घडत असेल तर घरात अडचणी कष्ट त्रास वाढू लागतात म्हणून तुमच्या देवालयात जर तुम्ही शिवलिंग ठेवलेले असेल तर कोणत्या नियमांचं पालन करायचं असत तर मंडळी भगवान शिव हे सामान्य देव नाहीत तर ते ऊर्जेचे अफाट स्त्रोत आहेत त्यांचे प्रतीक शिवलिंग देखील ऊर्जेने परिपूर्ण आहे आणि प्रत्येकजण ही ऊर्जा हाताळण्यास किंवा सहन करण्यास सक्षम नाही महानदेव आणि राक्षस देखील हे करू शकले नाहीत शेवटी आपण मानव आहोत म्हणून घरात शिवलिंग असेल तर या चुका करू नका त्या कोणत्या चुका आहेत बघा एक जर तुम्ही तुमच्या घरात शिवलिंग ठेवत असाल तर शिवलिंगाचा आकार तुमच्या अंगठ्यापेक्षा मोठा नसावा कारण अंगठ्यापेक्षा मोठ्या शिवलिंगाच्या ऊर्जेचा प्रवाह आपण सहन करू शकत नाही आणि मोठ्या शिवलिंगाच्या पूजेचे नियम वेगळे आहेत त्यांचं पालन करणे आपल्याच्याने शक्य नाही म्हणून देवाऱ्यात अंगठ्यापेक्षा मोठे शिवलिंग ठेवले जाऊ नये दोन चरक संहिता आणि इतर पुराणानुसार पारद शिवलिंग देवाऱ्यात ठेवणे अत्यंत शुभ मानले जाते पारद शिवलिंगामुळे वाईट शक्ती घरात प्रवेश करू शकत नाही जर तुम्हाला घरात शिवलिंग ठेवायचे असेल घरामध्ये पारद शिवलिंग ठेवणे अत्यंत शुभ मानले जाते शिवलिंगासोबत गणपती देवी पार्वती कार्तिक स्वामी आणि नंदी यांच्या लहान मूर्ती देखील देवाऱ्यात ठेवणे आवश्यक असते कारण घरामध्ये शिवपरिवाराचा फोटो किंवा मूर्ती असल्यामुळे आपल्या घरात सुख समृद्धी टिकून राहते घरात एकता व सौदार्य टिकून राहते शिवपरिवाराची एकत्र पूजा केल्याने पूजेचे संपूर्ण फळ आपणास प्राप्त होते घरात एकता प्रेम सुद्धा राहते आणि सर्वात महत्वाचं म्हणजे घरात कोणतंही संकट येत नाही देवाऱ्यामध्ये दगडाचे पितळेचे चांदीचे शिवलिंग ठेवणे शुभ मानले जाते आपल्या इच्छेनुसार आपण देवाऱ्यात कोणत्याही धातूचे शिवलिंग स्थापन करू शकता पण देवाऱ्यात महादेवाची मूर्ती चुकून सुद्धा ठेवू नका अशा प्रकार प्रकारची महादेवाची मूर्ती देवाऱ्यात ठेवणे उचित नाही महादेवाच्या मूर्तीची पूजा शास्त्रात मान्य नाही तर महादेवाची लिंग स्वरूपात पूजा केली जाते म्हणूनच देवाऱ्यामध्ये शिवलिंगाची स्थापना करावी महादेवाच्या मूर्तीची नाही काही लोक महादेव पार्वती आणि गणपती अशा प्रकारची मूर्ती देवाऱ्यात स्थापन करतात तर अशी मूर्ती देवाऱ्यात ठेवणे अत्यंत चुकीचे आहे त्याचबरोबर देवाऱ्यामध्ये भंगलेली व तडा गेलेले शिवलिंग चुकूनही ठेवू नका असं केल्यामुळे घरात नकारात्मक ऊर्जा वाढत असते आणि महादेवाच्या रागाला आपणास सामोरे जावे लागते देवाऱ्यामध्ये नर्मदा दे... देवाऱ्यामध्ये नर्मदा नदीतून निघालेले शिवलिंग म्हणजे नर्मदेश्वर शिवलिंग यांची पूजा करणे अत्यंत शुभ मानले जाते देवाऱ्यात एकापेक्षा जास्त शिवलिंग चुकूनही ठेवू नका यामुळे आपणास दोष लागतो देवाऱ्यामधील शिवलिंग कोणत्या ठिकाणी स्थापन करावे देवाऱ्यामध्ये शिवलिंग उत्तर दिशेला जलाधारी करून स्थापन केलं पाहिजे घरात एकापेक्षा जास्त शिवलिंग ठेवू नयेत शिवलिंगातून सतत ऊर्जा वाहत असते जलाने अभिषेक केला पाहिजे ज्यामुळे ऊर्जा शांत राहते शिवलिंगाची पूजा नियमित करावी आणि जलाभिषेक रोज करावा एकही दिवस शिवलिंगाचा अभिषेक करायला चुकवू नका शिवलिंगाची स्थापना केल्यानंतर दररोज सकाळी आणि संध्याकाळी त्यांच्या जवळ दिवा लावला पाहिजे बिल्ब पत्रे अर्पण करावे पांढरी फुलं महादेवाला अत्यंत प्रिय आहेत शिवलिंगाला भस्म अत्यंत प्रिय आहे म्हणून शिवलिंगाला रोज भस्म अर्पण केलं पाहिजे केवडा आणि चाफ्याची फुलं शिवलिंगाला चुकूनही अर्पण करू नका कारण भगवान शिवाने या फुलांना शाप दिलेला आहे म्हणूनच हे फुलं महादेवाला अर्पण करू नका देवाऱ्यामध्ये सतत शिवलिंगाचे स्थान बदलणे योग्य नाही शिवलिंगाची स्थापना उत्तर दिशेला करावी आणि शिवलिंगाचे स्थान कधीही बदलू नये कारण शिवलिंगातून निघणाऱ्या ऊर्जेची दिशा बदलली जाते आणि त्याचा लाभ आपणास मिळत नाही जर हे काही विशेष कारणामुळे जर काही विशेष कारणामुळे जर आपणास शिवलिंगाचे स्थान बदलावे लागले तर गंगाजल आणि थंड दुधाने महादेवांना स्नान घालावे आणि नंतर त्यांची जागा बदलावी असं केल्यामुळे महादेवाच्या रागाला आपणा सामोरे जावे लागणार नाही तर मंडळी देवारात शिवलिंग स्थापन केल्यावर या गोष्टी या सर्व गोष्टीची काळजी घेणे फार गरजेचे आहे जर तुम्ही या सर्व नियमांचे पालन करू शकत नसाल तर देवारात शिवलिंग न स्थापन केलेले बरे तर मंडळी महादेव हे भोळे आहेत ते आपल्या भक्तावर लवकर प्रसन्न होतात म्हणून महादेवाची भक्ती सर्व लोक करत असतात महादेवाची भक्ती करण्यासाठी काही विशेष पूजेची गरज नसते महादेवाला साधं जल अर्पण केलं तरीसुद्धा ते प्रसन्न होतात पण त्यांच्या पूजेविषयी काही महत्त्वाच्या नियमांचं पालन करावं लागतं त्यामुळे भगवान शिव यामुळे भगवान शिव आपल्यावर लवकर प्रसन्न होतात आणि आपल्या मनोकामना पूर्ण करतात म्हणून तर त्यांना भोळाशंकर म्हटलं जातं तर मंडळी व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्की लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा बाजूच्या घंटीला ऑल करा त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील आणि कमेंटमध्ये लिहायला विसरू नका हर हर महादेव यामुळे आपल्या सर्व इच्छा पूर्ण होतील धन्यवाद